नमस्कार, श्री Swami Samarth. देव दिवाळीला कधी आहे, कोठे, किती दिवे लावायचे? दीपदानालाही आहे अतिशय महत्त्व. देव दिवाळी ही कार्तिक पौर्णिमेला साजरी करण्यात येतात. या दिवशी दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. कधी आहे देव दिवाळी, कुठे आणि किती दिवे लावायचे, जाणून घ्या संपूर्ण माहिती. चला तर या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. देव दिवाळी ही कार्तिक पौर्णिमेला साजरी करण्यात येते. असं म्हणतात की या दिवशी देव पृथ्वी तलावर येतात. देव दिवाळीच्या दिवशी दिवे दान करण्याची परंपरा आहे. यामुळे सर्व प्रकारचे संकट दूर होतात आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. त्यामुळे दिवे कधी आणि कुठे दान करावे आणि किती दिवे दान करावेत हेही जाणून घेणे गरजेचे आहे. यंदा कधी आहे देव दिवाळी? हिंदू पंचांगानुसार कार्तिक पौर्णिमेला तिथी आहे. शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 पर्यंत, 16 नोव्हेंबर मध्यरात्री 2:57 असणार आहे. उदय तिथीनुसार 15 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा असून या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. दिवे कोठे दान करायचे? 1. मंदिरात दिवे दान करा. 2. विद्वान ब्राह्मणाच्या घरी दिवे दान करतात. 3. नदीच्या काठावर किंवा नदीला दिवे दान करा. 4. दुर्गम ठिकाणी किंवा जमिनीवर दिवे दान करा. कधी करावे दीपदान? दीपदान प्रदोष काळात किंवा नंतर देखील दान करू शकता. प्रदोष काल देवदिवाळीचा मुहूर्त 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:10 ते 7:47 या कालावधीत आहे. सर्व स्नान पर्व आणि व्रताच्या वेळी दीपदान करतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, यमद्वितीया, दिवाळी अमावस्या किंवा पौर्णिमेला दीपदान केले जाते. दुर्गम स्थळी किंवा भूमीवर दीपदान केल्याने व्यक्ती नरकात जाण्यापासून वाचतो. पद्मपुराणाच्या उत्तरखंडात स्वयं महादेवाच्या कार्तिकेला देव दिवाळी कार्तिक कृष्ण पक्षाच्या 5 दिवसात दीपदान करण्याचे विशेष महत्त्व असल्याने सांगितले जाते. किती दिवे दान करायचे? देवदिवाळीला नदीच्या काठावर 11, 21, 51 किंवा 108 दिवे लावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यापेक्षा जास्त दिवे लावू शकता. दिवे दान करण्याचे फायदे. 1. अकाली मृत्यू टाळण्यासाठी दिवे दान करा. 2. आपल्या मृत नातेवाईकांसाठी अर्थात पितरांच्या उद्धारासाठी दिवे दान करा. 3. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी आशीर्वादासाठी दिवे दान करतात. 5. यम, शनी, राहू आणि केतू यांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी दिवेदान करा. 6. सर्व प्रकारचे त्रास, वाद आणि संकटे टाळण्यासाठी दिवेदान करा. 7. जीवनातील अंधार दूर करण्यासाठी आणि प्रकाश आणण्यासाठी दिवेदान करा.
8. मोक्षप्राप्तीसाठी दिवेदान करा. 9. कोणत्याही प्रकारची पूजा किंवा शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी दिवेदान करा. 10. घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी दीपदान देखील म्हणतात. 11. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचे फळ मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.